Shri Swami Samarth. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, आज जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आणि त्याचे आचरण केले तर जे लोक तुम्हाला त्रास देतात, तुमच्या प्रगतीवर जळतात, ते लोक आज तुमचे पाय धरत येतील. तुमचाही जर स्वामींवर किंवा स्वामींच्या या शब्दावरती विश्वास असेल तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, जर एखादी व्यक्ती तुम्हाला जाणून बुजून इग्नोर करते, तुमच्याकडे लक्ष देत नाही, तुमच्या असण्याचा किंवा नसण्याचा त्यांना काहीच फरक पडत नसेल तर नेमके काय करायचे? त्यांच्या वागण्यामुळे तुम्हाला किती त्रास होतो याचे त्या व्यक्तीला काहीच पडलेले नसते. त्यावेळेस त्या व्यक्तीसोबत कशा पद्धतीने वागायचे, आपण कसे वर्तन ठेवायचे? जर ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत असेल तरीही तुम्ही त्याला भाव देत असाल किंवा तुम्ही त्याला सतत विचारताय, काय झाले, तू माझ्याशी का बोलत नाही, माझे काय चुकले, जर असे पुन्हा पुन्हा तुम्ही त्याला विचारत असाल तर असं करू नका, कारण स्वामी आज तुम्हाला काहीतरी महत्त्वाचा संदेश देणार आहेत. जर त्या व्यक्तीला आपल्याबद्दल म्हणजेच माझ्याशिवाय याच्या आयुष्यात काहीच नाही, मी कसाही वागलो तरी हा माझ्याकडे येणार असे त्याला वाटत असेल आणि तो जास्त भाव खातो, म्हणून तुम्ही त्याला जास्त भाव देणे प्रथम बंद करा. तुम्ही बिझी व्हा, स्वतः कामांमध्ये गुंतवून ठेवा, तेव्हा ती व्यक्ती तुमचा विचार नक्कीच करू लागेल. हा आपल्याला काहीच विचारत नाही, विसरून गेला का? असे केल्याने तीच व्यक्ती तुम्हाला किंमत देईल आणि तुमच्या मागे लागेल. आपली किंमत आपणच वाढवायची आहे. त्या व्यक्तीला दाखवून द्या की मीही खूप कामात असतो, तुझ्यामुळे माझे काही अडत नाही. अशा व्यक्तींकडे अचानक दुर्लक्ष करणे आपल्याला शक्य होत नाही, पण आपल्या भल्यासाठी आपल्याला हे करावंच लागेल. तुम्हाला किंमत देत नसेल तर स्वतःमध्ये बदल हा घडवावा लागेल आणि हा बदल तुमच्या नेहमी हिताचाच असतो. हे सगळे तेव्हा शक्य आहे जेव्हा तुम्ही स्वतःला व्यस्त ठेवाल. तुम्ही तुमची किंमत कमी करून देऊ नका. तू कुठे होतास, मला का सांगितले नाही, मला का विचारले नाही, असे प्रश्न विचारून तुम्ही त्याला जास्त भाव अजिबात देऊ नका. त्याच्या वैयक्तिक जीवनात जास्त ढवळाढवळ करू नका.
यामुळेही ते तुम्हाला इग्नोर करत असतात. जर एखादी गोष्ट त्याला आवडत नसेल तर करू नका. तुम्ही परिस्थितीनुसार तुमचे वर्तन ठेवा. तुझ्याशिवाय मीही जगू शकत नाही, तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात काही अर्थ नाही असे बोलणे प्रथमतः बंद करा. यासाठी तुम्ही तुमच्यामध्ये बदल करा. स्वतःला महत्त्व द्या, तेव्हाच समोरची व्यक्ती तुम्हालाही महत्त्व देईल. स्वतःमध्ये बदल घडवा. आपण कुठे चुकतो, आपण काय केले पाहिजे यावर काम करा आणि तुमच्या चुका दुरुस्त करा. तुम्ही स्वतःला डेव्हलप करा. ज्या गोष्टी केल्याने तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टी नक्की करा आणि आनंदी राहा. स्वतःच्या आवडीनिवडी जोपासा, त्यामध्ये तुमचा वेळ घालवा. तुमचा व्यक्तिमत्व भारदस्त बनवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही दुसऱ्याचे नाही तर तुमचे दुसऱ्यांनी आचरण केले पाहिजेत एवढे परफेक्ट स्वतःला बनवा. आणि महत्त्वाचे म्हणजे ॲटिट्यूडमध्ये जगायला शिका. नवीन गोष्टी आत्मसात करायला शिका. असे जगा की समोरच्याला आपल्याकडे बघून जगण्याची इच्छा झाली पाहिजे, तुमचा हेवा वाटला पाहिजे. असे जगा तुमच्याकडे बघून त्याला वाटले पाहिजे की याला कशाचं एवढं सुख आहे की तो एवढा आनंदी आहे. एवढे स्वतःला आनंदी आणि खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. यासाठी स्वभावामध्ये बदल करणे मात्र फार महत्त्वाचे आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या वर्तन आणि विचारात बदल कराल त्यावेळेस समोरची व्यक्ती आपोआप बदलेल आणि तुमच्यामध्ये झालेला बदल तो व्यक्ती नक्कीच स्वीकारेल आणि त्याच्याकडून झालेल्या चुका तो नक्की दुरुस्त करण्याचा प्रयत्न करेल. जर त्याला गरज असेल तर तो त्याच्याकडून तुमच्यासोबत असलेले नाते टिकवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आजच्या जगात खूप कमी लोक असे आहेत जे स्वतः दिलेला शब्द पूर्ण करतात. जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल तर स्वतःला असे बनवा की लोक लगेच तुमच्यावर विश्वास ठेवायला तयार होतील. म्हणजे तुम्ही लोकांना दिलेला शब्द नेहमी पूर्ण करा. तुम्ही जर एखाद्याला शब्द दिला असेल तर ती गोष्ट तुम्ही पूर्ण केलीच पाहिजे. अशा व्यक्तींना लोक खूपच महत्त्व देतात व त्यांचा आदर करतात. जे लोक स्वतःला स्वच्छ आणि फिट ठेवतात त्यांच्याकडे लोक वेगळ्याच नजरेने बघतात. म्हणून सगळ्यात आधी आपल्या व्यक्तिमत्वात सुधार घडवून आणण्याचा प्रयत्न करा. नेहमी चांगले कपडे घालून स्वतःला प्रेझेंट ठेवा. तुम्ही कितीही ज्ञानी असले तरीही सगळ्यात आधी लोक तुम्हाला डोक्यापासून पायापर्यंत बघत असतात आणि जर आपला पेहरावच चांगला नसेल तर लोक दुर्लक्षच करतात.
आणि मग कोणीच तुमची रिस्पेक्ट करत नाही. आपली कमजोरी कोणालाच सांगू नका. एक मजबूत माणूस तोच असतो जो आपल्या आयुष्यात आलेले दुःख एकटाच सहन करत असतो, पण आपल्या आयुष्यातले सुख तो इतरांसोबत वाटून त्यामध्ये सगळ्यांना सहभागी करून घेतो. अशा व्यक्ती खरोखरच मान सन्मान देण्याच्या लायक असते, कारण हा एक खास गुण आहे जो सगळ्यांमध्येच नसतो. आजकालचे लोक दुसऱ्यांमध्ये फक्त एखादी कमजोरी शोधत असतात की आपण त्याची कमजोरी पकडू आणि सगळ्यांसमोर त्याला बेइज्जत करू, त्याची खिल्ली उडवू. आपल्या आजूबाजूला असेच लोक असतात. त्यामुळे आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की आपली जी काही कमजोरी आहे ती कधीच कोणाला कळता कामा नये, नाहीतर लोक तुमच्या त्याच कमजोरीचा फायदा घेतील. कोणालाच घाबरू नका. जर तुम्हाला लोकांमध्ये स्वतःचा मान वाढवून घ्यायचा असेल, लोकांनी आदर द्यावा असे वाटत असेल तर कधीच कोणाला घाबरू नका. अशा वेळी तुम्हाला भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितलेले शब्द लक्षात ठेवायचे आहेत की कोणीच तुम्हाला मारू शकत नाही, कोणीच तुमचे काहीच वाकडे करू शकत नाही. फक्त तुम्ही कधीच चुकीच्या मार्गाने जाऊ नका व चुकीचे कार्य करू नका. हे लक्षात ठेवून तुम्ही जगाला दाखवून द्यायचे की तुमच्या मनात कोणत्याच गोष्टीविषयी भीती नाहीये व तुम्ही नेहमीच सत्य आणि न्यायासाठी खरे बोलण्यासाठी तयार राहा. स्वतःला मजबूत दाखवताल तरच लोक तुम्हाला मान देतील, नाहीतर निडर लोकांना समाजात नेहमीच आदर दिला जातो. मित्रांनो, स्वामींचा आजचा हा खास संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल आणि हा जो संदेश आहे हा तुमच्यामुळे नाही तर स्वामींमुळे आज तुम्ही ऐकला आहे. जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या ह्या संदेशाला एक लाईक करा आणि असेच स्वामींचे प्रेरणादायक संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.